सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपलं कुंकुमार्चन, सर्व उपासना आपल्या सुरू आहेत आणि व्यंकटेश स्तोत्रही सुरू आहे. आणि याबरोबर आपण देवी भागवत आपण रोज वाचन करतोय आणि त्यासाठी आजची जी देवी भागवताचा भाग जो आहे तो असा आहे की वसुदेवाची कृष्णाशी पुनर्भेट, अध्याय दुसरा. शाकंभरी नवरात्र निमित्ताने भागवत ऐकायचा योग तुम्हा सर्वांना येतोय. हे भागवत ऐकल्याचं, श्रवण केल्याचं फळ आपण कालच्या भागामध्ये पाहिलेलं आहे आणि आज आपण दुसरा भाग पाहतोय. ऋषींनी विचारले की हे प्रसेन हा कोण होता की ज्याच्या शोधासाठी कृष्णाला स्वतः जावे लागले आणि वसुदेवाची व कृष्णाची पुनर्भेट कशी झाली, तसेच वसुदेवाने कोणाकडून व कोणत्या विधीने देवी भागवत ऐकले ती कथा आम्हाला ऐकवावी. तेव्हा सूत सांगू लागले, द्वारकेमध्ये सत्राजित नावाचा एक भोजवंशातील सूर्योपासक राहत असे. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन सूर्याला त्याला आपल्या लोकात नेऊन फिरवून आणला सूर्याने व एक तेजस्वी असा स्यमंतक नावाचा मणी दिला. तो मणी गळ्यात घालून तो सत्राजिताने जेव्हा द्वारकेमध्ये प्रवेश केला तेव्हा त्याच्या तेजाने दिपून गेलेले नागरिक राजसभेत जाऊन कृष्णाला सांगू लागले की कृष्ण दर्शनासाठी स्वतः सूर्यदेव येत आहेत. तेव्हा हास्य करून कृष्ण म्हणाला की अहो अल्पबुद्धी लोक हो, तो सूर्य नव्हे तर सूर्याने दिलेला तेजस्वी असा स्यमंतक मणी गळ्यात बांधून सत्राजित येत आहे. नंतर त्या सत्राजिताने ब्राह्मणांना बोलावून स्वस्तिवाचनपूर्वक आपल्या घरात प्रवेश केला. ज्या घरात हा मणी असेल तिथे केव्हाही दुष्काळ अगर रोगराई याचा उद्भव होत नाही. शिवाय हा मणी दररोज 8 भार सोने देतो. एकेवेळी सत्राजिताचा भाऊ प्रसेन तो मणी गळ्यात बांधून व घोड्यावर बसून शिकार करण्यासाठी वनात गेला. तिथे एका सिंहाशी त्याचा सामना झाला व त्यात त्या सिंहाने घोड्यासह त्याला मारले आणि तो मणी काढून घेतला. त्या सिंहाची गाठ पुढे अस्वलाधीश जांबुवंताशी पडली. तेव्हा जांबुवंताला त्या सिंहाला जांबुवंताने त्या सिंहाला मारून तो मणी हस्तगत केला व तो आपल्या गुहेत गेला आणि त्याने तो मणी आपल्या मुलाला खेळावयास दिला. तिकडे द्वारकेमध्ये प्रसेन न परतल्याने तो सत्राजित फार दुःखी झाला आणि म्हणू लागला की कुणा दुष्टाने मण्याच्या लोभाने माझ्या भावाला मारले की काय? काही दिवसांनी लोकांमध्ये अशी कुजबूज होऊ लागली की मण्याच्या लोभाने कृष्णानेच प्रसेनाला मारला असावा. ही वार्ता कृष्णाच्या कानी आली तेव्हा आपल्यावर विनाकारण आलेला आळ नष्ट होऊन खरी गोष्ट समोर यावी म्हणून त्याने काही लोकांना सोबत घेऊन तो मण्याच्या शोधासाठी बाहेर पडला. जेव्हा ते वनात पोहोचले तेव्हा प्रसेनाचा मृतदेह सर्वांनी पाहिला आणि रक्ताच्या सांडलेल्या डागांच्या अनुरोधाने ते पुढे चालत राहिले. तेव्हा एका गुहेच्या दारात त्यांना मेलेला सिंह दिसला. कृष्णाने लोकांना तिथेच थांबाव्यास सांगून तो एकटाच त्या गुहेत गेला. तेव्हा जांबुवंताच्या मुलाच्या हातात तो मणी पाहून कृष्ण मणी घेण्यासाठी पुढे सरसावला. त्याला पाहताच मुलाला सांभाळणारी दाई किंचाळली. तो आवाज ऐकताच जांबुवंत तेथे आला व त्या दोघांमध्ये युद्ध सुरू झाले. रात्रंदिवस न थांबता ते दोघेही 27 दिवस झुंजत होते. गुहेच्या दाराशी उभे असलेल्या द्वारकेच्या लोकांनी 12 दिवसापर्यंत वाट पाहिली आणि निराशेने परत जाऊन त्यांनी घडलेला प्रकार इतरांना सांगितला. तेव्हा सर्वजण दुःखाने सत्राजिताला दोष देऊ लागले. वसुदेव व राजपरिवार तर जणू काय त्यांच्यावर आकाशच कोसळले. एकाएकी नारद मुनी प्रकट झाले आणि त्यांना पाहताच वासुदेवाने त्यांची पूजा केली. त्याला विमनस्क पाहून नारदांनी विचारणा केली तेव्हा वासुदेवाने सर्व वस्तुस्थिती सांगून मुलाविषयी वाटणारी काळजीचे वर्णन केले. त्यावर नारदांनी त्याला अंबिकेची आराधना करावयास सांगितली. ते पुढे म्हणाले की अत्यंत थोडक्यात मी तुला तिची माहिती सांगतो, कारण की तिचे यथातथ्य वर्णन करणे कुणालाही शक्य नाही. ती नित्य आणि सच्चिदानंद रूपिणी आहे. तिचीच आराधना करून ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतो. ती सर्व जग व्यापून सुद्धा सर्वांच्या पलीकडे आहे. तिची स्तुती केल्यामुळे ब्रह्मा मधुकैटभांच्या भीतीपासून मुक्त झाला. विष्णू सृष्टीचे पालन करतो ते तिच्या कृपेमुळे आणि अतिरुद्रा संहार करतो तो तिच्याच कृपेमुळे. संसाराचे बंधन आणि त्यापासून सुटका या दोन्ही गोष्टी तिच्याच हातात आहेत. तीच परमाविद्या व सर्व सत्ताधारिणी आहे. हे समजून घेऊन तू सुद्धा नवरात्री विधानपूर्वक 9 दिवसाचे देवी पूजेचे अनुष्ठान कर आणि देवी भागवत ऐक, म्हणजे लवकरच तुझी कृष्णाची भेट होईल. तेव्हा वासुदेवाने नारद मुनींना देवीच्या कृपेने त्याला आलेला एक पूर्वीचा अनुभव सांगावयास सुरुवात केली. तो म्हणाला की जेव्हा कंसाने आकाशवाणी केली की देवकीच्या आठव्या गर्भाच्या हातून त्याचा मृत्यू निश्चित आहे, तेव्हा त्याने देवकी आणि वसुदेव यांना कैदेत टाकले व देवकीच्या प्रत्येक बाळाला मारून टाकले. असे 6 वेळा झाले आणि त्या उभयतांच्या दुःखाला पारावार उरला नाही. तेव्हा मग वसुदेवाने गर्गमुनींना बोलवून आणि सर्व वस्तुस्थिती सांगितली. त्यावर मुनींनी त्याला दुर्गा भगवतीची आराधना करावयाचा उपदेश केला. वसुदेवाने परस्वाधीन असल्यामुळे आपली असमर्थता वर ती आराधना आपल्या करिता गर्गांनी करावी अशी विनंती केली. मग गर्गमुनींनी विंध्याचलावर गेले व तिथे त्यांनी अनुष्ठान मांडले. अनुष्ठानाच्या समाप्तीच्या वेळी आकाशवाणी झाली की मी संतुष्ट आहे, माझ्याच प्रेरणेने नारायण स्वतः देवकीच्या पोटी अवतार घेतील. वसुदेवाने कंसापासून रक्षण करण्यासाठी त्या बाळाला गोकुळात नंदाच्या घरी ठेवावे आणि यशोदेच्या तान्ह्या मुलीला आणावे व कंसाच्या स्वाधीन करावी. मग ती मुलगी त्याच्या हातून निसटून विंध्याचलावर जाऊन राहील. हा सर्व वृत्तांत देवीच्या वरदान गर्गाचार्यांकडून कळला व वेळच्या वेळी मोठी भीती नष्ट झाली. मग नारदांनी देवी भागवत ऐकवण्याची विनंती केली. त्याप्रमाणे त्वरित शुभमुहूर्तावर कथेला व अनुष्ठानाला प्रारंभ केला. 9व्या दिवशी अनुष्ठान समाप्तीच्या वेळी तिकडे युद्धामध्ये कृष्णाच्या मुठीच्या माराने जांबुवंताची गात्रे शिथिल पडली व तो हरला. त्याच वेळी त्याला श्रीराम अवताराची आठवण झाली आणि जो राम होता तोच यावेळी कृष्णरूपाने समोर उभा आहे हे त्याने जाणले. हात जोडून न ओळखता युद्ध केल्याबद्दल क्षमा मागितली आणि कृष्णाला आगमनाचे कारण विचारले. तेव्हा कृष्णाने सर्व खुलासा केला. तेव्हा तो मणी तर परत दिलाच तर, परंतु आपली सुस्वरूप मुलगी जांबवंती हिचा विवाह कृष्णाशी करून दिला. तिकडे द्वारकेत अनुष्ठान समाप्तीच्या वेळी पत्नी व मण्यासह कृष्णाने प्रवेश केला. द्वारकेत सर्वत्र आनंदी आनंद झाला. असा हा कृष्ण महिमा या देवी भागवतात आलेला आहे. आणि आपणही व्यंकटेश स्तोत्र वाचन करतोय. सर्वांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. ज्यांना अपत्यप्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी आमचा हा बाळकृष्ण नक्कीच त्यांच्या घरी बाळकृष्ण येईल अशी मी आशा करते. आणि देवी भागवत आणि व्यंकटेश स्तोत्र आजच्या दिवशीचं आमचं पूर्ण झालं असं मी घोषित करते. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.